अशोक हरिदास जगदाळे, जन्म 10 जुलै 1965, शिक्षण BE civil, पत्ता भवानीनगर DEd college Naldurg, तालुका तुळजापूर, जिल्हा Dharashiv, पिनकोड 413602, MAHARASHTRA राज्य. Mobile number 9930200999, email srushtiJagdale@gmail.com. मतदारसंघ तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, तालुका तुळजापूर, जिल्हा Dharashiv, MAHARASHTRA राज्य 413602. व्यवसायाचे नाव आणि ठिकाण Drishti group of companies, Mumbai, G1 terminal 9, domestic विमानतळाजवळ, विर्ले पार्ले police station जवळ, विर्ले पार्ले, मुंबई. व्यवसायाचे स्वरूप आणि क्षेत्र developers of residential and commercial complex, Mumbai, Pune, Aurangabad, Solapur, Naldurg. राजकीय ध्येय आणि धोरण शेतकरी मेळावा घेऊन त्यांना तंत्रज्ञानामार्फत मार्गदर्शन करणे, त्याचसोबत शेतकऱ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी प्रयत्न करणे, आधुनिक शेतीतून कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न कसे मिळवता येईल याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, कृषी योजना सोबतच शेतकऱ्यांना शेतीशी निगडीत जोडधंदे सुरू करण्याबाबत शिबिरे घेऊन मार्गदर्शन करणे, शालेय शिक्षणाची गुणवत्ता वाढीसाठी शाळांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून तांत्रिकी आणि संशोधनात्मक अभ्यासक्रम अंमलात आणणे, तसेच मुलींसाठी चांगले स्वच्छ शौचालये बांधणे, शालेय वातावरण चांगले करण्यावर भर देणे, त्याचसोबत रोजगारभिमुख मार्गदर्शन आणि शिबिर घेणे, ग्रामीण भागातील शेतरस्ते, गावातील मुख्य रस्ते तयार करणे, त्याचसोबत सर्व घराघरापर्यंत वीज पुरवठा करणे, गावातील सर्व मुख्य रस्त्यांवर विजेचे खांब उभारणे, स्वच्छ पाणी पुरवठा करणे, कचऱ्याचे योग्य प्रकारे विलिनीकरण करणे, गावात नवीन उद्याने उभारणे. शिक्षण क्षेत्रातील उद्दिष्टे शाळा आणि महाविद्यालयासाठी विस्तृत इमारती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आणि उच्च गुणवत्तेचे शिक्षण प्रदान करण्याचा प्रयत्न करणे, व्यवसायभिमुख शिक्षणावर अधिक जोर, स्पर्धा परीक्षांसाठी वातावरण तयार करणे आणि प्रोत्साहन देण्यासाठी प्रशिक्षण केंद्रे स्थापन करणे. मूलभूत सुविधा क्षेत्रातील उद्दिष्टे मतदारसंघासह सर्व गावांना तसेच मुख्य रस्त्यांसह बाजारपेठांना कनेक्ट करणे, प्रवासी वाहतूक तसेच माल इतर वस्तू उपलब्ध करणे आणि विद्यमान उपकरणांचा अधिकतम वापर करणे.
राजकीय कामगिरी. ऑक्टोबर 2014 मध्ये विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. या निवडणुकीत माघार घेतली होती. नोव्हेंबर 2016 मध्ये नळदुर्ग नगरपालिका निवडणूक लढवली. त्यामध्ये नळदुर्ग नगरपालिकेवर पहिल्यांदाच एका हाती सत्ता आणली. 25 वर्ष विरोधकांच्या ताब्यात असलेल्या नळदुर्ग नगरपालिकेच्या निवडणुकीत वर्चस्व स्थापन केले. 12 नगरसेवक आणि जनतेतून नगराध्यक्ष निवडून आणला. मार्च 2017 मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवली होती. जिल्हा परिषदेच्या तालुक्यातील 9 गटांपैकी 4 गटांत विजय मिळवला होता. यामध्ये मंगळूर, काटी, काटगाव आणि तामलवाडी गटाचा समावेश होता. तर 8 पंचायत समित्या निवडून आणल्या. कालांतराने येथील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यांनी पक्षांतर करत भाजपमध्ये प्रवेश केला. तुळजापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढवत 4 संचालक निवडून आणले. जून 2018 साली बीड, Dharashiv, उस्मानाबाद, लातूर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवली. ही निवडणूक राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर लढवली होती. त्यामध्ये थोडक्या मताने निसटता पराभव स्वीकारला. ऑक्टोबर 2019 मध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत 38,000 मते मिळवत तालुक्यात तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. सामाजिक कार्याची सुरुवात सन 2011 ते 13 या कालावधीत तुळजापूर तालुक्यातील वरदायिनी ठरलेल्या तुळजाभवानी साखर कारखाना नळदुर्ग हा चालवण्यासाठी भाडे तत्वावर घेतला होता. त्या माध्यमातून 3000 कर्मचाऱ्यांचे कुटुंब सांभाळण्यासाठी कारखाना सुरू करून हातभार लावला. त्या माध्यमातून त्यांनी तुळजापूर तालुक्यात सामाजिक कार्यास सुरुवात केली. सामाजिक क्षेत्रातील कार्य, सामुदायिक विवाह सोहळा तुळजापूर तालुक्यात 17 मे 2014 पासून यशस्वीरित्या गेल्या 6 वर्षांपासून सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले. या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील तामलवाडी, कांकराबा आणि चिखली या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून जोडप्यांचे विवाह पार पाडले. मोफत फिरता दवाखाना तालुक्यातील नागरिकांसाठी घरोघरी जाऊन मुंबईतील वोकहार्ट हॉस्पिटलच्या मदतीने 180 गावे आणि वाड्या वस्त्यावरील 30,000 रुग्णांची मोफत तपासणी केली. यामध्ये रक्तदाब चाचणी, हृदयविकार चाचणी, मधुमेह चाचणी, त्यासोबतच विविध आजारांवर उपचार करून मोफत औषधे पुरवली. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि चारचाकी व्हॅनच्या माध्यमातून 30,000 रुग्णांची मोफत तपासणी केली. युवकांसाठी रोजगार मिळावा. तुळजापूर तालुक्यात बेरोजगाराचे प्रमाण अधिक असल्यामुळे येथील युवक युवतींना रोजगार मिळावा यासाठी दिनांक 23 जून 2019 रोजी तुळजापूर या ठिकाणी रोजगार महामेळाव्याचे आयोजन केले होते. तालुक्यात पहिल्यांदाच असा उपक्रम राबविण्यात आला.
यावेळी 28 ते 30 नामांकित कंपन्यांनी येथील स्थानिकांच्या मुलाखती घेऊन त्यांना रोजगाराच्या संधी दिल्या. यासाठी ऑनलाईन 1800 तर 2000 युवकांनी ऑफलाईन नोंदणी केली होती. टँकरने पाणी पुरवठा. 2019 साली दुष्काळामुळे तुळजापूर तालुक्यातील काही भागात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली होती. यावेळी तालुक्यातील सुमारे 30 गावांना आणि वाड्यांना 10 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करून नागरिकांची तहान भागवली. त्यासोबतच गरजू गावांना पाणी साठवण्यासाठी टाक्यांचे देखील वाटप केले. महिलांना परळी दर्शन. धार्मिक कार्याची आवड असल्यामुळे श्रावण मासानिमित्त मतदारसंघातील 20,000 महिलांना परळी वैजनाथचे मोफत दर्शन घडवून आणले. महिलांसाठी हळदी कुंकू. मकर संक्रांतीच्या निमित्ताने नळदुर्ग शहरातील महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी विजेत्या महिलांसाठी विविध पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. आत्महत्या शेतकरी कुटुंबांना मदत. तुळजापूर तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना वेळोवेळी मदत केली. विशेषतः खरीप हंगामासाठी या कुटुंबांना बियाण्यांचे वाटप करण्यात आले. या मदतीमुळे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला आधार मिळाला आहे. शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप. तुळजापूर तालुक्यातील गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शिक्षणासाठी लागणारे साहित्य आणि वह्यांचे वाटप करण्यात आले. त्याशिवाय काही ठिकाणी शाळा संगणक संचाची आवश्यकता होती, त्यांना संगणक देखील भेट देण्यात आले. यामुळे गरजू विद्यार्थ्यांस मोठी मदत झाली आहे. पूरग्रस्तांना आरोग्य सेवा. त्यासोबतच 2019 मध्ये सांगली कोल्हापूरमध्ये आलेल्या पुरामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. यावेळी या 4 व्हॅनच्या माध्यमातून पूरग्रस्तांना आरोग्य सेवा पुरवण्यात आली.